आपण समजा आता इथं राहतो, तुम्ही तुमच्या घरात राहता, मी माझ्या घरात राहतो, मला बिलकुल त्रास आहे, कसलंच समाधान नाही. मग माझ्या घरात स्वर्ग असेल का नरक? नरक असेल. आणि घरात समाधान असेल तर स्वर्ग असेल. एक चार्वाक नावाचा एक ऋषी होता. महाभारतामध्ये चार्वाकांचं एक तत्वज्ञान आहे, ते आता सापडत नाही. चार्वाक नावाच्या मुनीने सांगितलेलं छान आहे, त्याचा अभ्यास म्हणजे विचारी माणसाने त्याचा अभ्यास केला पाहिजे. तर स्वर्ग आणि नरकाचा विचार चालू आहे इथं. कर्म हे स्वर्ग आणि नरक तयार करतं. कर्मयोगात सांगितलं, तुमचं काम चांगलं काम स्वर्ग बनवेल आणि वाईट काम त्याला नरक बनवेल. एका असंच एक गुरुजी होते शिष्य जुन्या, आणि त्यांच्या एका शिष्याने सारखं त्या गुरुजी मागे हट्ट धरला की तुम्ही काय करा म्हणले, मला स्वर्ग आणि नरक दाखवा. त्या पोराने हट्ट धरला, लहान लेकरू होतं, शिकायला लागले. ते म्हणला, गुरुजी तुम्ही मला सारखं सांगता स्वर्ग आणि नरक मला बघायचं. आता दोन दिवस गेले, चार दिवस गेले, महिना गेला, ते पोरग भेटलं की म्हणायचं मला स्वर्ग दाखवा, नरक दाखवा. एके दिवशी गुरुजींनी काय केलं, त्याला सोबत घेतलं. कार्यक्रम होता, कार्यक्रमात घेऊन गेले. असे दोन हॉल होते मोठे मोठे, एका बाजूला एक हॉल, दुसऱ्या बाजूला एक हॉल. सारे लोक जेवायला बसले होते, समोरासमोर पंक्ती होत्या. पहिल्या हॉलमध्ये गेले, लोक जेवायला बसले होते, एकदम समोरासमोर. अगदी ताटामध्ये पंचपक्वान्नाचं अन्न होतं, एकदम सुगंध पसरला होता, किती खाऊ आणि किती नाही असं अन्न. पण एक खोड होती, जे लोक जेवायला बसले होते ना त्यांचे हात आहेत बघा, हात आपल्याला जेवायचं असेल तर वाकावं लागतं का नाही, हात असा वाकतो, हात त्या हाताला अशी काठी बांधली होती सरळ. आता प्रत्येकाच्या हाताला काठ्या बांधल्या होत्या, काठ्या उजव्या हाताला, आणि समोर तर ताट आहे एकदम भरलेलं. काय झालं असेल, परिणाम असा झाला की त्या हॉलमध्ये नुसता गोंधळ सुरू होता, लोक एकमेकाला शिव्या देत होते, समोर ताट आहे, खाता येत नाही, बरोबर, चिडत होते, रागवत होते, गोंधळ चालू होता. हॉलमध्ये नेलं, सांगितलं, हे बघितलं, हा याला म्हणावं नरक.
म्हणले आता स्वर्ग दुसऱ्या हॉलमध्ये गेले. दुसऱ्या हॉलमध्ये गेल्यानंतर तिथं सुद्धा असंच होतं, लोक असेच जेवायला बसलेले, सर्वांना सेम सारखं वाढलेलं, पंचपक्वान्नाचं ताट आहे समोर, त्यांच्याही हाताला असंच काठी बांधलेली, पण तिथं आवाजच येत नव्हता, एकदम शांत, एकदम शांत. आणि लोक जेवत होते. कसं जेवण? आता इथं काठी बांधलेली, हातच तोंडापर्यंत जात नव्हता, जेवण कसं करणार? पण तिथं लोक जेवत होते. त्याचं कारण असं होतं की अन्नाचं घास उचलल्यानंतर तो वर हात केला तर समोरच्या तोंडात जाईल ना, बरोबर आहे का नाही? तुम्ही आणि मी समोर बसलो, तुमच्याही पुढे ताट आहे, माझ्याही पुढे ताट आहे, हाताला दोघांच्या बांधलेले, माझा हात तुमच्या तोंडात जात होता आणि तुमचा हात माझ्या तोंडात जात होता. लोक आनंदात जेवत होते. परिस्थिती सारखीच होती. मग गुरुजींनी सांगितलं, याला म्हणायचा काय? स्वर्ग. पुन्हा एकदा तिथंच फळाचा संग सांडूनी करी कर्मे. तुम्ही कसलं काम करता त्याच्यावर स्वर्ग आणि नरक ठरतो. स्वर्ग आणि नरक इथंच तयार करायचा. कसा? तो तुमच्या हातात आहे, तुमच्या माझ्या हातात. तुम्हाला स्वर्ग बनवायचा का नरक बनवायचा? आणि मग गुरुजींनी सांगितलं की राजा, हा स्वर्ग आणि हा इकडे नरक. कशामुळे तयार झाला? कर्मामुळे, कर्मयोग. अर्जुनाचं उदाहरण घेतो पुढे. अर्जुनांचे गुरुजी द्रोणाचार्य, सर्वात आवडता शिष्य अर्जुन. द्रोणाचार्यांकडं कर्णही शिकायला होता, द्रोणाचार्याकडं अर्जुन शिकायला होता, कौरव शिकायला होते, पाच पांडव होते, स्वतःचा मुलगा अश्वत्थामा सुद्धा होता. पण साऱ्यामध्ये सर्वात जास्त विश्वास आणि सर्वात जास्त माया अर्जुनावर. जेव्हा आपण महाभारत वाचतो तेव्हा त्याचं कारण आपल्या लक्षात येतं. कर्ण फार शूर होता, फार शूर. अश्वत्थामा तोही भयानक शूर, अगदी अर्जुनापेक्षा एक काकण जास्त. पण गुरुचा विश्वास आणि गुरुचं प्रेम हे फक्त अर्जुनावर. त्याचं कारण त्याचं कारण पुन्हा तिथंच येतं, फळाचा संग.
गुरुचे लक्षण, शिष्याचे लक्षण हा वेगळा भाग आहे. पण शिष्यामध्ये काय असावी? नम्रता असावी. नम्रता हा कर्माचा भाग आहे, बरोबर. पोराला एक वेळ कमी येत असेल हरकत नाही, पण तो चांगला माणूस तर बनला पाहिजे, बरोबर आहे का? नाही तर फार काय होतं, पोरग इंजिनियर आहे, अमेरिकेत आहे आणि इकडे म्हातारा मरून पडला तरी येत नाही, मग तो चांगला माणूस झाला का? मग पुन्हा तिथं विषय आला की अर्जुन आवडता होता, याचं कारण असं होतं की अर्जुन प्रामाणिक होता, अर्जुन नम्र होता, अर्जुन गुरुच्या आज्ञेच्या बाहेर नव्हता, म्हणून स्वतःच्या पोरापेक्षा अर्जुनावर जास्त प्रेम होतं. हा एक प्रेमाचा भाग. पुन्हा तिथंच तू योगयुक्त होऊनी फळाचा संग सांडूनी, काम करायचं पण फळाचा संग सांडायचा. मग काम सोडायचं का? नाही, काम सोडायचं नाही. आता कामाचा विषय, कर्म वेगळं, काम वेगळं. आपल्या भाषेत जर विचार केला तर लोकांची संख्या फार वाढली, वाच वाढली का नाही? लोकांची फार संख्या वाढली. आणि कामाला लोक आहेत का? सारे फुकटेच, साराला फुकट पाहिजे. लोक वाढले, काम करणारे लोक कमी झाले. फळाचा संग सांडूनी करी कर्मे. आता परत पुढचं एक आपण हे पाहू. युद्ध सुरू होतं कुरुक्षेत्रात, कर्ण आणि अर्जुनाचं समोरासमोर युद्ध सुरू. दोघेही एकदम शूर, एकदम असे घनघोर असे युद्ध सुरू आहे. कर्णाने जर बाण मारला अर्जुनाला, रथाला.